स्वामी समर्थांना मानाचा मुजरा. या ठिकाणी अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांच्या निमित्त गुरुचरित्र पारायण गुरुचरित्र पारायण या ठिकाणी संपन्न होत आहे. दिंडोरी प्रणित आध्यात्मिक केंद्राच्या वतीने या ठिकाणी सर्व भाविक भक्त जमलेले आहेत. श्री गणेश काकडे व मित्रपरिवार, त्याचप्रमाणे श्री सिद्धिविनायक प्रतिष्ठान यांच्या संयोगाने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. आज श्री स्वामी समर्थांचा अनेक भक्तगण सेवेकरी दिवसेंदिवस वाढत आहेत. स्वामी समर्थांच्या कृपेने आज मी सुद्धा जसं जसं सेवा चालू केली तसे माझ्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी आलेली आहे. माझ्या व्यवसायात प्रगती झालेली आहे. माझ्या अनेक अडीअडचणी दूर झालेल्या आहे. अशाच पद्धतीने सर्व भाविक भक्तांच्या, सेवेकरांच्या अडीअडचणी नक्की स्वामी समर्थांच्या सेवेने दूर होतील अशी भावना आज सर्व नागरिकांमध्ये झालेली आहे. आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री गुरुचरित्र पारायण या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री गुरुदत्तांचा त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद सर्व सेवेकऱ्यांना मिळो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि असंच उत्तरोत्तर प्रगती हो, तळेगाव नगरीचा विकास हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी Maval Satya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.